ऐन निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे. साडेपाचशे मेट्रिक टन किमान निर्यात मूल्य निश्चित करण्यात आले असून यावेळी निर्यात बंदी उठवल्याने नक्कीच कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. मात्र सरकारने हा निर्णय लेट घेतला असून शेतकऱ्यांजवळ कांदा शिल्लक नसून काहीतरी निवडणुकीच्या काळात समाधान करण्याचे काम सरकार करते असा आरोप कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे.
सरकारने आता निर्यातबंदी उठवली, ते पत्रक मी सकाळीच पाहिलं, पण आता ते निर्यातबंदी उठून काही उपयोग नाही, कारण आता आमचे इकडे ज- कांदेच नाही लावले लोकांनी. जेव्हा कांदे होते तेव्हा निर्यातबंदी निर्यातबंदी अ, केली आणि आता कांदे नाही तर निर्यातबंदी उठवली. तेव्हा आम्हा बिघ्याला जवळ आम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च यायचा आणि उत उत्पन्न व्हायचं वीस हजार बावीस हजार रुपये, म्हणजे तीस हजार रुपये आम्ही कांद्यामध्ये तेव्हा लाच जायचो. आणि आता निर्यातबंदी उठून काय उपयोग नाही. आता इलेक्शन आलं त्याच्यामुळे त्यांनी निर्यातबंदी उठवली.
अ, केंद्र सरकारने निर्यात बंदी, कांद्यावरती निर्यात बंदी उठवल्याचं पत्रक जाहीर केलेलं आहे, हे कळलं. पण आत्ता या सिच्युएशनला निर्यात बंदी उठवून काही उपयोग नाही. आत्ता पिण्याच्या पाण्याची समस्या झालेली, इथं कांदा उत्पादन नाही. ज्यावेळेस कांदा होता त्यावेळेस निर्यात बंदी लादली आणि आता नाही आहे तर का निर्यात बंदी उठवली. ऐन इलेक्शनच्या काळात त्यांनी हा निर्णय घेतला. यांनी हा केवळ इलेक्शनपुरता हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना शेतकऱ्यांची सहानुभूती हवी आहे यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. आता पिण्याची पाण्याची मोठी भीषण समस्या आहे. आता कांदाच नाही आहे, शेतीत सर्व ओसाड पडलेली, ढेकळं आहेत, नांगरून पडलेली आहेत आणि आता ह्या निर्यात बंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही.
सरकारने जी कांदा निर्यात उठवली ती सध्या आता आमच्याकडं कांदाच नाही आहे, तर तो निवडणुकीपुरता फक्त कांदा निर्यात उठवलेली आहे. आमच्याकडे कांदा नसल्यामुळे ते निर्यात उठूनसुद्धा काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे ती निर्यात आणि कांदा याच्यामध्ये सरकारला कुठलाही फायदा नाही. तेव्हा निर्यात उठूनही सरकारला किंवा शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे निर्यात उठवली काय आणि नाही काय, हे निवडणुकी काळापुरती निर्यात उठवलेली सरकारने बस.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.